नमस्कार मित्रांनो, Arvind Kejriwal यांना सत्तेतून हटवण्यासाठी भाजपाने कोणता प्लॅन आखला, काय आहे दिल्लीची आणि अरविंद केजरीवालची कहाणी, हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. सत्ताधारी आम आदमी पार्टी आणि काँग्रेसने आपापल्या उमेदवाराची यादी जाहीर केली आहे. भाजपाने देखील पहिल्या यादीत 29 उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आहे. मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा त्यांनी अद्याप गुलदस्त्यात ठेवला आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी दिल्लीच्या रामलीला मैदानावर जाहीर सभा घेतली. यावेळी त्यांनी पायाभूत सुविधा प्रकल्पाचे उद्घाटन करताना पंतप्रधानांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकले. पंतप्रधान नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आम आदमी पार्टीचे प्रमुख Arvind Kejriwal यांनी विधानसभा निवडणुकीचा प्रचार सुरू केला असून सातत्याने भाजपाला लक्ष्य केलं आहे. भाजपाने दिल्ली विधानसभेसाठी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा असं आव्हान केजरीवाल यांनी दिलं आहे. त्यांच्या या आव्हानाला पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणातून प्रत्युत्तर देत जनतेसमोर केजरीवाल मॉडेल विरुद्ध मोदी मॉडेल ठेवला आहे. आम आदमी पक्ष दिल्लीसाठी आपत्ती आहेत अशी टीकाही मोदींनी केली. इतकंच नाही तर पंतप्रधान आप सरकारच्या कथित घोटाळ्याची यादी वाचून दाखवली. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना पुढे करून काही कट्टर शिवसंघातील लोकांनी दिल्लीत आपत्ती आणली असा टोलाही पंतप्रधानांनी लावला. दिल्लीची निवडणूक भाजपासाठी का महत्वाची याकडे लक्ष देऊया. गेल्या 25 वर्षापासून दिल्लीत भाजपाला सत्ता स्थापन करता आली नाही. मागील 2 विधानसभा निवडणुकीमध्ये Arvind Kejriwal यांच्या आम आदमी पक्षाने भाजपाचा धुव्वा उडवला आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि हरियाणा सारख्या शेजारच्या राज्यांमध्ये भाजपाच्या जागा कमी झाल्या होत्या. मात्र राजधानी दिल्लीतील सर्व 7 जागांवर विजय मिळवला. भाजपाने विधानसभा निवडणुकीत जिंकण्याचा आत्मविश्वास प्राप्त केला आहे. शुक्रवारी झालेल्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्ली केंद्र सरकारने केलेल्या विकास कामाचे कौतुक केले. ते म्हणाले की भाजपाने दिल्लीतील जनतेसाठी अनेक पायाभूत सुविधा तसेच प्रकल्प आणले आहेत. गरिबांना हक्काची घरे बांधून देण्यात आली. मात्र आप सरकार दिल्लीतील जनतेचा अन्याय करत आहे. दरम्यान पंतप्रधानांनी केंद्र सरकारच्या कामाची तुलना दिल्ली सरकारच्या प्रकल्पाशी केली. दिल्लीसाठी Arvind Kejriwal यांचं मॉडेल काय याकडे लक्ष देऊया. दिल्लीत गेल्या 10 वर्षापासून Arvind Kejriwal यांच्या नेतृत्वातील आम आदमी पार्टीचं सरकार आहे. मतदाराचा पाठिंबा मिळवण्यासाठी आप सरकारने मोहल्ला क्लिनिक, सरकारी शाळेमधून चांगले शिक्षण, 200 युनिट पर्यंत मोफत वीज आणि दररोज मोफत पाणी अशा कल्याणकारी योजना आणल्या आहेत. याशिवाय महिला सन्मान योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेच्या खात्यात दरमहा 1000 रुपये आणि पुन्हा सत्तेत आल्यास 2100 रुपये जमा करण्याचे आश्वासन दिले आहेत. पंतप्रधान मोदींनी कोणत्या कोणत्या मुद्द्याकडे लक्ष वेधले याकडे लक्ष देऊया.
आप सरकारवर टीका करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की दिल्लीतील शैक्षणिक क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारने प्रयत्न केला आहे. दुसरीकडे राज्य सरकारचं खोटं बोलणं सुरू आहे. गेल्या 10 वर्षापासून दिल्लीवर राज्य करणारी आप शालेय शिक्षण व्यवस्था मोठं नुकसान केलं आहे. शिक्षणासाठी दिलेल्या निधीपैकी सरकारने निम्मा निधी खर्च केलेला नाही. दिल्लीत जे काही मोठे प्रकल्प होत आहेत ते केंद्र सरकारमुळे होत आहेत. दिल्लीतील रस्ते, मेट्रो, रुग्णालय, महाविद्यालय केंद्र सरकारनेच बांधले आहेत. आम्ही सर्व जबाबदाऱ्या पार पाडल्या असून आपने विकास कामाचा ब्रेक लावला आहे, अशी टीका पंतप्रधानांनी केली. भारत सरकारच्या उपक्रमामुळे गरीब आणि मध्यवर्त्यांना सुविधा मिळतील आणि पैशाची बचत होईल, असेही ते म्हणाले. मग दिल्ली सरकारच्या योजनेवर टीका याकडे लक्ष देऊया. पंतप्रधान मोदी आप सरकारच्या 200 युनिट पर्यंत मोफत वीज योजनेवर निशाणा साधला. ते म्हणाले की केंद्र सरकारच्या योजनेमुळे लोकांना जवळपास 0 वीज बिल येत आहेत. विजेपासून पैसे कमावण्याची संधी आम्ही निर्माण करत आहोत. PM सूर्य घर मोफत वीज योजनेमुळे प्रत्येक घरात वीज उत्पादक तयार होत आहेत. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात केंद्र सरकारच्या कामाचाही उल्लेख केला. दिल्लीत जवळपास 500 पंतप्रधान जनऔषधी केंद्र आहेत, जिथे औषधी 80% सवलतीत उपलब्ध करून दिली जातात. दिल्लीतील लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मला मिळवून द्यायचा आहे, परंतु विद्यमान आपत्ती सरकार त्यांची राज्यात अंमलबजावणी होऊ दिली नाही. त्यामुळे इच्छा असूनही मला तुमची सेवा करता येत नाही. हे सर्व आप सरकारच्या पापामुळे घडत आहे. दिल्लीत आम आदमी पार्टीचा उदय झाल्यापासून हा सर्वसामान्याचा पक्ष आहे, असं Arvind Kejriwal वारंवार सांगतात. झाडू हे त्यांच्या पक्षाचं निवडणूक चिन्ह आहे. आपने झोपडीत राहणाऱ्या लोकांपासून रिक्षा चालकापर्यंत सर्व मतांची मन जिंकली. दिल्ली विधानसभा निवडणुकीत सलग दोनदा बहुमत मिळालं आहे. गरिबांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत पक्षांनी मजबूत वोट बँक तयार केली आहे. मोदींनी स्वतःसाठी कधीही घर बांधलं नाही, याकडे लक्ष देऊया. दरम्यान केंद्र सरकारने आर्थिक दुर्बल घटनांसाठी 1675 घरे नव्याने बांधली आहेत. या घरांचे उद्घाटन करताना पंतप्रधान म्हणाले की मोदींनी स्वतःसाठी कधीही घर बांधलं नाही, याची देशातील प्रत्येक व्यक्तीला कल्पना आहे. परंतु गेल्या 10 वर्षात आम्ही जवळपास 4 कोटी गरिबांना हक्काचे घरे दिले आहेत. मी शिशामहालही बांधू शकलो असतो. केजरीवाल यांनी मुख्यमंत्री असताना त्यांच्या अधिकृत निवासस्थानी नूतनीकरणासाठी खूप पैसा खर्च केल्याचा भाजपाचा आरोपाचा हा संदर्भ आहे. पण देशातील लोकांना कायमस्वरूपी घरे मिळावीत हे माझं स्वप्न आहे. केंद्र सरकारकडून ज्या व्यक्तींना हक्काची घरे मिळाली त्यांना संबोधित करताना पंतप्रधान म्हणाले की तुम्हाला झोपडीत राहणारे लोक भेटतील तर त्यांना माझ्या वतीने एक वचन द्या. त्यांना सांगा आम्हाला हक्काची घरे मिळाली असून आज नाही तर उद्या तुम्हालाही मिळणार आहे. One nation one ration card या योजनेचा संदर्भ देताना मोदी म्हणाले दिल्लीकरांसाठी ही योजना फारच उपयुक्त ठरणार आहे. काही काळापूर्वी दिल्लीतील रेशन कार्ड मिळणे अवघड होते. रेशन कार्ड तयार करण्यासाठी आपत्ती सरकारने लोकांचे लाच घेत होते, परंतु आता सर्वांना रेशन मिळत असून पैशाची बचत होत आहे. पंतप्रधानांचा काँग्रेसवर अप्रत्यक्ष निशाणा, याकडे आपण थोडं लक्ष देऊ. काँग्रेसच्या विधानांचा मुद्दा खेचून काढण्यासाठी पंतप्रधान मोदींनी उपस्थितांना आणीबाणीची आठवण करून दिली. त्यांनी आपल्या भाषणात काँग्रेसचा उल्लेख केला नसला तरी दिल्लीतील अशोक विहार बरोबर आपली आठवण असल्याचं सांगितलं. तरी दिल्लीतील अशोक विहार बरोबर आपली आठवण असल्याचं सांगितलं. आणीबाणीच्या काळात भूमिगत असताना मी याच वसईत आश्रय घेतला होता, असेही पंतप्रधान म्हणाले. केंद्र सरकार विरुद्ध दिल्ली सरकारचा संघर्ष, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गेल्या 10 वर्षापासून दिल्ली सरकार आणि उपराज्यपालिकांमध्ये सातत्याने वादाचे खटके उघडत आहेत. केंद्र सरकारने कायद्याला बदल करून नायब पालिकांचा अधिकारात आणखी वाढ केली आहे. त्यामुळे सध्याचे नायब राज्यपाल VK Saxena Delhi सरकारच्या कामामध्ये तसेच कल्याणकारी योजनांमध्ये अडथळे निर्माण करत आहेत, असा आरोप मुख्यमंत्री आतिशी आणि अरविंद केजरीवाल यांनी केला आहे. केजरीवाल मॉडेल विरोधात मोदी मॉडेल, याकडे आपण लक्ष देऊया. आप सरकारचा हा मुद्दा खोडून काढताना पंतप्रधान म्हणाले की लक्षात ठेवा, जिथे आपत्ती सरकारचा सहभागी नाही तेथील विकास कामे चांगल्या पद्धतीने सुरू आहेत. दिल्ली विकास प्राधिकरण हे त्यांचे उदाहरण आहे. त्यामध्ये राज्य सरकारचा फारसा हस्तक्षेप नाही. गरीब आणि मध्यमवर्गांसाठी घरे बांधणं, पाईपलाईनने घरापर्यंत गॅस पोहोचणे यासारख्या योजनेवर आपत्ती सरकारने मंत्री काहीच बोलत नाहीत, कारण त्या दिल्ली सरकारचा कोणताही सहभाग नाही. दरम्यान केजरीवाल मॉडेल विरुद्ध मोदी मॉडेल उल्लेख करून पंतप्रधानांनी दिल्ली निवडणुकीचे रणशिंग फुंकले. त्यामुळे दिल्लीतील जनता कोणत्या पक्षाचा पाठिंबा उभा राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.